युवा शक्ती विकास मंच आणि सावनेर तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तीन दिवसीय आमदार चषक दोन हजार तेवीसचे उद्घाटन वैकोली स्टेडियम सावनेर येथे मान्यवर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सोळा मार्च दोन हजार तेवीस ते अठरा मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत चालणाऱ्या या आमदार चषक दोन हजार तेवीसमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी ॲथलेटिक, क्रिकेट, व्हॉलीबॉल, रस्सीखेच आदी दहा ॲथलेटिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. सामाजिक कार्यकर्ते व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे यांच्या हस्ते क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन पार पडले. याप्रसंगी अविनाश प्रसाद, उपप्रबंधक वेकोली सावनेर, ज्योतिताई सिरस्कर, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश पराते, पंचायत समिती सदस्य अशोक निंबाळकर, कामगार नेते गंगाप्रसाद कैथवास, युवा व्यवसायी व पत्रकार पियुष झिंजुवाडिया आदींच्या उपस्थितीत संपन्न झाले. डब्ल्यू सी एल बारा आणि the great Maratha Pardi या दोन्ही संघाच्या मॅचने आमदार चषक दोन हजार तेवीसची विधिवत सुरुवात झाली. युवा शक्ती विकास मंच आणि सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित या भव्य आमदार चषक दोन हजार तेवीस कार्यक्रमाच्या आयोजनाचे संचालन किशोर ढुंडेले यांनी तर आभार श्याम चव्हाण यांनी उपस्थित पाहुणे व सहभागी खेळाडू व प्रेक्षकांचे आभार मानले. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना उपक्षेत्रीय प्रबंधक अविनाश प्रसाद म्हणाले की खेळ ही आजच्या काळाची गरज आहे आणि खेळामुळे आपले शरीर निरोगी तर राहतेच, शिवाय खेळाच्या माध्यमातून रोजगारही मिळण्यास मदत होते. प्रत्येक क्षेत्रात खेळाला विशेष स्थान आहे. तर उद्घाटक मनोहर कुंभारे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की युवा शक्ती विकास मंच आणि सावनेर तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या आयोजनाने ग्रामीण भागात दडलेल्या क्रीडा कलागुणांची ओळख करून देण्यासाठी आवश्यक असून आमदार चषक सारखे मोठे आयोजन ग्रामीण भागातील गुणवान खेळाडू राज्य तसेच देश स्तरावर पोहोचवण्यासाठी सहाय्यक ठरतात, असे मत यावेळी व्यक्त केले. Piyush Jhinjuwadia, Vidarbha news, Saoner.